अकलूज पोलिसांनी धडाडीची कामगिरी केलेली आहे. एस टी स्टँडवरती सोने चोरणाऱ्या महिलांच्या टोळीला सी सी टी व्ही आणि तात्काळ कारवाई करून पकडण्यात आलेलं आहे. त्यामुळे अकलूज पोलिसांचे सर्वत्र कौतुक देखील होत आहे. याविषयी सविस्तर बातमी अशी, दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साधारण दीड वाजता एक महिला फिर्यादी अकलूज बसस्थानकावरून पुण्याकडे निघालेली होती आणि बसमध्ये चढताना गर्दीचा फायदा घेत अज्ञात महिलांनी तिच्या पर्समधून दहा तोळे सोन्याचे दागिने, त्याची अंदाजे किंमत दहा लाख रुपये होती आणि ते दागिने चोरीला गेले होते. सदर घटनेनंतर akluj police station येथे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे पंचेचाळीस ऑब्लिक दोन वीस पंचवीसप्रमाणे बी एन एस कलम तीनशे तीन कंसात दोन अंतर्गत नोंदवण्यात आला होता. या गुन्ह्याची नोंद होताच गुन्हे प्रकटीकरण पथकाने अकलूज बसस्थानक, अकलूज नगर परिषद परिसरातील सगळे सी सी टी व्ही पाहून त्याचबरोबर आसपासच्या दुकानातील तीस ते पस्तीस C C T V check करून त्यामधील फुटेज ताब्यात घेऊन तपासात चार संशयित संशयित महिला रिक्षातून टेंभुर्णीच्या दिशेने जाताना आढळल्या. त्यानंतर सदर तपास पथकाने तातडीने टेंभुर्णी शहरात शोधमोहीम राबवली. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे चार सराईत महिलांना त्यांनी शिताफीने ताब्यात घे घेतले आणि त्या महिला कोण आहेत बघा की एकता कैलास उपाध्ये, ननिता दिनेश कांबळे, सुनीता शाखा सकट, आरती मेघराज उपाध्ये ह्या फुलेनगर येरवडा पुणे येथील वास्तव्यास असणाऱ्या ह्या सर्व महिला आहेत. सदर तपासामध्ये त्यांनी कबुली देखील दिलेली आहे. त्यांच्याकडून या गुन्ह्यातील दहा तोळे सोने तसेच यापूर्वी अकलूज बसस्थानकातून चोरीला गेलेले चार तोळे सोने असा एकूण चौदा तोळे सोने म्हणजे चौदा लाख रुपयाचा माल हस्तगत करण्यात आलेला आहे. या महिलांना यापूर्वीच अनेक गुन्ह्यात अडकलेल्या होत्या. कर्नाटकातील त्याचबरोबर आळंद, साताऱ्यातील वाई तसेच पुणे शहरातील वारजे, माळवाडी, शिवाजीनगर या police ठाण्यामध्ये सदर महिलांवरती गुन्हे दाखल आहेत. ही संपूर्ण कामगिरी सोलापूर ग्रामीणचे police अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेब, अपर police अधीक्षक प्रीतम यावलकर आणि अकलूज विभागाचे उपविभागीय अधिकारी नारायण शिरगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेले आहे. आणि ह्या तपास पथकामध्ये कोण कोण होतं ते देखील आपण पाहूया. सदर पथकामध्ये police निरीक्षक नीरज उबाळे, सहाय्यक police निरीक्षक योगेश लंगुटे, त्याचबरोबर विक्रम साळुंखे, police उपनिरीक्षक संजय रेगुडे, police हवालदार सुहास क्षीरसागर, शिवकुमार मदभावी, विक्रम घाटगे, विनोद साठे, सिंधू कंटोळे, बबलू गाडे, त्याचबरोबर महिला police मंदाकिनी चव्हाण, पूनम शिंदे, चालक राहुल नागरगोजे, police अंमलदार सोमनाथ माने, रणजित जगताप, प्रवीण हिंगणगावकर या सर्व पोलिसांनी अतिशय धडाडीची कारवाई करून सदर महिलांना ताब्यात घेतलेले आहे आणि या चोरीचा अ, तपास उघड केलेला आहे. यामुळे अकलूज पोलिसांचे अ, सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि the daily life ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.